काल आपण पाहिलं जवळपास 100 वर्षानंतर चंद्रग्रहण आलं, तेही पितृपक्षाच्या तोंडावर. त्याच्यामुळे हे अनन्यसाधारण घटना घडली. फक्त चंद्रच राहूसोबत नव्हता, तर सूर्यसुद्धा केतूसोबत त्याच्या राशीत होता आणि कुंभ राशीत शनीच्या राशीत गुरुच्या नक्षत्रात म्हणजे पूर्व भाद्रपदा नक्षत्रामध्ये चंद्र होता. त्याच्यामुळे शनीची स्थिरता, एकाग्रता आणि सातत्य, गुरुचं ज्ञान, परिपक्वता, सूर्याची महत्वाकांक्षा आणि चंद्राचं मनोबल, सूर्याचं आत्मबल या सगळ्यांवर एकत्र नकारात्मक परिणाम पडणार आहे. आता एक जर चांगली बाजू असते तर त्याला नकारात्मक बाजू आहे, जर नकारात्मक बाजू आहे त्याला पण चांगली बाजू आहे. त्याच्यामुळे 100% हे अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण आता जी जागतिक स्थिती आहे त्याच्यामुळे राष्ट्र, वेगवेगळ्या राष्ट्रांचे नेते, त्यानंतर राजकीय स्थितीमध्ये राजकारणी अत्यंत महत्त्वाकांक्षी झाले आहे. विस्तारवाद आणि कुरघोडी या भावनेने ग्रस्त आहे. त्याच्यामुळे जागतिक स्थिती, राष्ट्रीय स्थितीवर सुद्धा त्याचा सकारात्मक नकारात्मक परिणाम होताना दिसतोय. ज्याच्यामुळे वैश्विकरणाच्या प्रक्रियेमध्ये अडचण निर्माण झालेली आहे. तर असं म्हणून हे अनन्यसाधारण काय आहे, तर या सध्याच्या स्थितीमध्ये हे ह्या सगळ्या मानवीय स्वभावावर होणारा परिणाम, मानवीय वेगवेगळ्या आयामावर होणारा परिणाम हा चांगला नाही, कारण हा मर्यादा सोडून होणारा परिणाम दिसतोय, त्या मर्यादांवर होणारा परिणाम दिसतोय. मर्यादा नसल्या की नियंत्रणात परिस्थिती राहत नाही. त्याच्यामुळे जागतिक स्थिती असेल, प्रकृतीची स्थिती असेल, निसर्ग असेल, या सगळ्यांवर एक नकारात्मक परिणाम या परिस्थितीमध्ये होताना दिसतोय. त्याच्यानंतर काही राशी पण आहे ज्या राशींवर चांगले परिणाम होणार आणि काही राशी ज्याच्यावर एक नकारात्मक परिणाम होणार. त्याच्यामध्ये मेष, मिथुन, तुला आणि धनु ह्या त्या राशी आहे ज्याच्यावर सकारात्मक परिणाम होणार आहे. आणि पण तो सकारात्मक परिणाम होताना तुम्हाला जे प्राप्त आहे ते तुम्ही मिळवाल, पण त्यातनं जे लाभ अपेक्षित आहे ते मिळवून घेताना कदाचित अडचणी होणार. त्याच्यामुळे कोणती पण गोष्ट करताना लाभ कसा मिळेल याचा आधी विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर कर्क, सिंह, कन्या ह्या ज्या राशी आहेत त्यांच्यावर थोडा, आणि कुंभ याच्यावर नकारात्मक परिणाम होणार आहे. ठीक आहे. वृषभ आणि मीन हे ह्याला समपरिणाम आहे, ॲव्हरेज परिणाम मिळणार आहे. त्याच्यानंतर काल आपण पाहिलं की विसर्जन लालबागच्या राजाचं, गणपतीचं, आमचे आवडते गणपतीचं विसर्जन हे ग्रहण काळात झालं. आपण मंदिरसुद्धा बंद ठेवतो, ठीक आहे, घरामध्ये देव पाण्यात ठेवतो, मग गणपतीचं विसर्जन बाहेर आणून करणं योग्य आहे की हे स्वतःलाच विचारलं पाहिजे. तसं पाहिलं तर शास्त्रीयदृष्ट्या तर ते चूकच आहे, कारण एका शास्त्राच्या अनुषंगाने गणपतीची स्थापना जर करण्यात आली आहे तर एका शास्त्राच्याच अनुषंगाने विसर्जन पण झालं पाहिजे. त्याच्यामुळे ते 100% जे काल विसर्जन झालं ते चूकच आहे. ठीक आहे. आता वैज्ञानिक दृष्टिकोन पाहणाऱ्यांचं आपापलं मत असू शकतं, पण एका शास्त्राच्या मान्यतेनुसार जर स्थापना होत आहे तर शास्त्राच्या मान्यतेनुसारच विसर्जन झालं पाहिजे.
मग याचे परिणाम काय, तर ह्याचे परिणाम काय होणार, तर ह्याचे परिणाम 100% आता एका परंपरेने लालबागचा राजा हा लोकांपर्यंत त्याच्याविषयीची भक्ती, त्याच्याविषयी श्रद्धा आणि त्याचे अनुभव पोचले, त्यावर परिणाम होणार आहे सगळ्यात महत्त्वाचं. कारण एका परंपरा जोपासल्या गेल्यामुळे एखादी संस्था, एखादं मंदिर हे ओळखलं जातं, ठीक आहे. त्याच्यामुळे सर ह्या परंपरा पाळल्या गेल्या नाही तर परिणाम नाही का 100% होईल. ज्या परिस्थितीमध्ये म्हणजे चंद्र वीक असताना, कमजोर असताना, कमकुवत असताना झालंय, त्याच्यामुळे आत्मबल, मनोबल याची कमतरता असते, त्याच पिरियडमध्ये झालंय. त्याच्यामुळे ह्याकडे बघण्याचा जो मानवीय दृष्टिकोन आहे किंवा भावनिक दृष्टिकोन आहे त्याच्यावर परिणाम 100% होणार आहे. आता काल हे जे काही झालं त्याच्यामुळे गालबोट लागणार नाही का मंडळाला? 100% लागेल. आपण कोळी बांधवांचा एक प्रश्न पाहिला त्या पिरियडमध्ये की कोळी बांधवांना वाईट वाटलं. कोळी बांधव का वाईट वाटणार नाही? कारण परंपरेने चालत आलेली गोष्ट आहे. एक तर ती परंपरा भंगली आणि त्याच्यानंतर विसर्जनाची परंपरा भंगली. तर कुठे ना कुठे, आता मी याच्याशी आहेच असं म्हणत नाही, पण मनावर मात्र त्याचा परिणाम कुठेतरी होणार आहे. त्या म्हणजे त्या मंडळाला घेऊन आणि मंडळाशी संबंधित लोकांना घेऊन आणि त्या मंडळाकडे बघणारे जे लोक आहेत त्यांच्या दृष्टिकोनाला घेऊन, तर त्याच्यामुळे ह्याचा परिणाम कुठे ना कुठे होईल. पण सतसत विवेक बुद्धी ठेवून माणसाने वागलं पाहिजे. असं जर राहिलं तर त्याच्या नकारात्मक परिणामापासून वाचता येईल आणि पुढे या चुका होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे मंडळांचा जो दृढता आहे किंवा शूरपणा आहे, ठीक आहे, तर कुठेतरी त्यांनी थोडी लवचिकता पण दाखवली पाहिजे, ठीक आहे. हे तर ती जर लवचिकता दाखवली, काही गोष्टी परिस्थितीनुसार जर स्वतःमध्ये बदल आणून केले तर ते स्वतःसाठी आणि समाजासाठी दोघांसाठी चांगले असतात. तर याचा विचार करून पुढे जर त्यांनी नियोजन केलं तर कदाचित ही स्थिती परत उद्भवणार नाही, पण कुठे ना कुठे याचा परिणाम 100% होईल, ज्यांनी संबंधांवर परिणाम होईल. त्याच्यामुळे लालबागच्या राजाला विनंती आहे की सगळं नीट राहावं, कारण मंडळाचे लोकही मेहनत त्याच्यावर कष्ट घेतात आणि सामाजिक दृष्टिकोनाने सुद्धा हे फार महत्त्वाचं आहे. ते श्रद्धास्थान आहे, त्या श्रद्धास्थानाला त्रास पोचता कामा नये, ते अबाधित राहायला पाहिजे.